सगळ्यांना नमस्कार शेतकरी मित्रांनो. सध्या खूप जण शेतकरी काय आहे माहिती आहे का, कमेंट करत आहे की बाबा सर सध्या ज्या कंपन्या अवेलेबल आहे ऑनलाईनला त्याच्याबद्दल आम्हाला माहिती सांगा. कारण बरेच जण काय करते माहिती आहे का, आम्हाला कॉल करते की बाबा ही जी कंपनी जर निवडली तुम्ही, ही एकदम चांगली कंपनी आहे आणि ह्या कंपनीचं मटेरियल तुम्हाला आठ ते दहा दिवसात मिळेल. मित्रांनो, तसं काहीही होत नाही. मी बऱ्याच अशा कंपन्या पाहिल्या की जे शेतकऱ्याला कॉल करतात, कंपनी निवडूस तर काय म्हणतात की तीन तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला मटेरियल देतो, तुम्ही फक्त आमची कंपनी निवडा. मित्रांनो, फक्त एकदा कंपनी निवडूस तर तुम्हाला काय करणार, ते कंपनीवाले कॉल करणार. त्याच्यानंतर एकदा का त्याची कंपनी निवडली की त्याच्यानंतर तुम्हाला आज देऊ मटेरियल, मग देऊ मटेरियल, मटेरियल अवेलेबल नाही, महिना दोन महिने होऊन जाते, कधी कधी वर्ष वर्ष होऊन जातं, त्या कंपनीचं मटेरियल तुम्हाला भेटत नाही. त्यामुळं मित्रांनो, जोपर्यंत चांगली कंपनी ऑनलाईनला येत नाही तोपर्यंत कंपनी निवडू नका. आणि त्या कंपनीचं मटेरियल कसं असतं हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं, त्यामुळं ते निवडायचीच नाही. फक्त काय माहिती आहे का, आपल्याला लवकर लागती, लवकर मटेरियल येतं, ह्या गोष्टीमुळे आपण काय करतो, निवडतो. आणि आपल्याला लय दिवस झाले पेमेंट त्याच्यामध्ये अटकलेलं असतं, त्यामुळे आपल्याला वाटतं चला ठीक आहे, जाऊ दे, कोणती ना कोणती तरी घेऊन टाकू. परंतु तसं करू नका. ही तर आपली सगळ्यात मोठी चूक होते आणि आपल्याला मटेरियल भेटत नाही. आत्ता मागं एक शेतकऱ्याने तसंच केलं, मला स्पेशली त्यांनी कॉल केला की सर असं असं झालं माझ्याकडून चुकी, काय करू मी नेमकं. तर मी म्हणलं बाबा सध्या मी पण त्या एका कंपनीची निवड केलेली, एस जी एंटरप्राइजेस नावाची एक कंपनी होती की त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्हाला आठ ते पंधरा दिवसामध्ये काय करू मटेरियल देऊ. आज झाले कमीत कमी त्या कंपनीला आठ ते नऊ महिने, त्या कंपनीचं मटेरियलही मिळालं नाही आणि आमच्या जवळपास तिचं गोडाऊन पण नाही. आणि एक जण कार्यकर्ता असा डबल भेटला की बाबा तुम्हाला लवकर मटेरियल देतो, तुम्ही काय करा आम्हाला ती कंपनी निवडून द्या, तुमचे फॉलोअर वगैरे बरेच आहे, तर तुम्ही काय करा ती कंपनी आम्हाला निवडून द्या, आम्ही तुम्हाला लवकर मटेरियल देऊ. त्याला म्हणलं बाबा सर तुम्ही काय करा, मला पहिली जी कंपनी ती निवडली होती तिचं मटेरियल द्या, मी मटेरियल बघतो, त्याच्यानंतर बाकी तुम्हाला निवडून देतो. पण ते मटेरियल द्यायलाच तयार नाही. ते म्हणे अगोदर मला शेतकरी द्या तुम्ही, मग नंतर तुम्हाला देतो. मग याच्याकडे जर समजा होतं तर याला द्यायचं काय हरकत आहे, बरोबर आहे पहिलं तर तसं होतं मित्रांनो. आता मी एवढा अनुभव असून माझ्याकडं माझ्याकडून समजा काय झालं, एक चुकी झाली, मी ती तुम्हाला शेअर करतो मित्रांनो, आणि तशी चुकी तुम्ही करू नका. त्यामुळं मी आजचा व्हिडिओ टाकतो मित्रांनो. धन्यवाद.